गूळ नाचणी खाकरा परफेक्ट तयार आहे. महिनाभर टिकणारा, प्रवासात नेता येतो, कॅल्शियम आणि फायबरने भरपूर, लहान मुलांना उपयुक्त आणि हेल्दी खाकरा. चहावर एक खाल्ला की भरपूर कॅलरीज देणारा.
गूळ नाचणी खाकरा बघतो, हेल्दी, टिकणारा, जास्त दिवस प्रवासात नेण्यासाठी उत्तम. खाकरा तर माहिती आहे बरेच दिवस टिकतो. हेल्दी वेगवेगळ्या पिठं वापरून खाकरे बनवले जातात आणि या प्रवासात नेता येतो, चवीला अप्रतिम लागतो. आणि आपले हे असतात ना, परफेक्ट अनारशासारखी चव लागते. आता साहित्य काय काय घेतलं दाखवते. 1/4 कप गूळ घेतलं आहे काळंवालं, 1 कप नाचणीचं पीठ घेतलं आहे नॉर्मल आपलं भाकरीचं, आणि 1/4 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे नॉर्मल आपलं चपात्या बनवतो ते. 1 टेबलस्पून तीळ घेतले आहेत, 1 टीस्पून वेलची पावडर, 1 टीस्पून मीठ आणि 2 टेबलस्पून तूप. आणि गूळ मेल्ट करायला आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे. नाचणीला चिकटपणा नसतो, त्यामुळे त्या लाटले जाणार नाही आपले खाकरा, तर म्हणून गरम पाणी वापरणार आहोत. पहिलं आपण गूळ मेल्ट करून घ्यायचं आहे आणि गोड किती आवडीप्रमाणे तुम्हाला कमी जास्त हवं तर तसं तुम्ही घेऊ शकता. ह्याच्यात मी थोडं गरम पाणी घालणार आहे, थोडं घालणार आहे कारण आपल्याला पीठ चांगलं मळायचं आहे. पाणी जास्त झालं तर पीठ पातळ होईल, पण असं वाटलं तर तुम्ही ॲडिशनल त्याच्यात थोडं 1-2 चमचे गव्हाचं पीठ घालू शकता. तर हे गूळ जरा मेल्ट करून घेते, गरम पाणी आहे. किसून घेतलात ना तर बरं होईल. मी थोडंसं चिरलं आहे वेळीवरती, थोडं गरम पाणी शिल्लक ठेवलं आहे नंतर टाकायला. आणि फोर्कने त्याला चांगला असा एकजीव करून घेते. आता मळता मळता त्याला हाताने छान मी रगडून घेते. नाचणी पीठ, गहू पीठ, तीळ, वेलची पावडर, मीठ, थोडं तूप अगोदर घालते आणि नंतर मग पिठाला वरून लावण्यासाठी. आता हे ना मळून घ्यायचं छान. आपण पोळ्यांचं जसं मळतो ना तसंच मळायचं आहे. गव्हाचं पीठ एवढ्यासाठी टाकायचं की नाचणीच्या पिठाला ना एक चिकटपणा नसतो आणि मग ते लाटले जात नाहीत, म्हणून त्याला गव्हाचं पीठ थोडं मिक्स करायचं आणि गरम पाण्यातच हे मळायचं, म्हणजे त्याला थोडासा चिकटपणा येईल.
खूप घट्ट नाही आणि खूप पातळ पण नाही. नॉर्मली आपलं जे पोळ्यांचं पीठ असतं ना त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट, कारण आपले हे छान असे लाटले गेले पाहिजेत. तुपाचा हात वरनं. आणि आता ह्याला 15 मिनटं आपण झाकून ठेवणार आहे आणि 15 मिनिटानंतर आपण खाकरे आपले बनवायला घेणार आहोत. 15 मिनिटांनी आता केवढा तुम्हाला हवा आहे त्या आकाराचा एक गोळा घ्यायचा आहे आणि थोडंसं मी गव्हाचं कणिक पीठ लावणार आहे आणि गोल असा त्याला छान लाटून घेणार आहे. एकीकडे तवा ठेवला आहे मी गॅसवर, अलगद हाताने आपल्याला त्याला, आणि आपण हा जाडच ठेवणार आहोत, पातळ होणार नाही नाचणीचा असल्यामुळे. गोळा किती हवा, किती मोठा हवा त्याप्रमाणे तुम्ही घ्या. अजिबात वजन न देता लाटणीचं आपल्याला लाटून तो थोडा मोठा करायचा आहे. हा खूप पातळ नसतो. आपला परफेक्ट बघा तयार झाला आहे. आता त्याला आपण कसा शेकायचा, त्याची शेकायची पण एक पद्धत आहे. फुगला गेला नाही पाहिजे आणि त्याचं एक दाबायचं एक लाकडी येतं खाकरा बनवायचं. जर हे नसेल तर कपड्याचा असा गोल असा एक बनवून तो घ्या, पण हा दाबावा लागतो आणि पॅन चांगला तापलेला लागतो. तर आता आपण त्याला छान बनवून घ्या. मीडियम टू हाय गॅसवर आपल्याला त्याला शेकून घ्यायचं. तवा चांगला तापलेला पाहिजे दोन्ही बाजूने. आणि नंतर आपण हे दाबून दाबून त्याला कडक करायचं आहे आणि छान आपला खाकरा गूळ नाचणी पौष्टिक हेल्दी खूप दिवस टिकणारा, महिनाभर टिकतो, प्रवासात नेऊ शकता, मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. असंच चहाबरोबर एक खाकरा सकाळी खाल्लं की भरपूर प्रमाणात कॅलरीज मिळाल्या. नाचणीमध्ये बऱ्याच कॅलरी आहेत, गुळामध्ये आहेत, शुगरवालेही खाऊ शकतात. त्याला आपण कसा शेकायचा ते बघूया.
छान कडक असा कुरकुरीत क्रिस्पी झाला पाहिजे. फुगायला द्यायचा नाही आहे. आता गॅस मिडियम टू हाय ठेवला आहे मी. खाकरा शेकायला थोडासा वेळ लागतो. घाई मारून मोठ्या गॅसवर शेकून चालत नाही. त्याच्यातलं पूर्ण मॉइश्चर जावं लागतं. अगदी खारीसारखा कुरकुरीत तो शेकला गेला पाहिजे. कडक चपाती लहानपणी चहाबरोबर आम्ही खायचो. म्हणजे शिळ्या उरलेल्या चपात्या आहेत ना, त्या मस्त कडक करून आई दुसऱ्या दिवशी चहाबरोबर द्यायची तूप लावून. त्याला असे ना फोडी नाही आल्या पाहिजे, तर छान असा तो शेकला पाहिजे. कडक चपाती, खाकरा म्हणजेच कडक चपाती आपली लहानपणीची.
परफेक्ट.